सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या दहा मार्च रोजी माघ अमावस्या, दर्श अमावस्या आलेली आहे. अमावस्येला सुरुवात होणार आहे नऊ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी आणि अमावस्या संपत आहे दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी. अमावस्येला महिलांनी अशा काही गोष्टी घरात केल्या पाहिजे जेणेकरून घरात सुख, शांती, समृद्धी नांदली पाहिजे. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहिला पाहिजे आणि आपल्या घराची, आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती झाली पाहिजे. कोणत्या अशा गोष्टी महिलांनी अमावस्येला करायच्या आहे जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घरातील सर्व नकारात्मकता घालवण्यासाठी आणि आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर टिकून राहण्यासाठी महिलांनी अमावस्येला खूप छान छान असे पाच सहा उपाय तरी, पाच सहा गोष्टी तरी करायलाच हवे. तर सकाळी लवकर उठायचं आहे अमावस्येला. तुम्हाला रोज नाही हा उपाय करता येत ना तर अमावस्येला अवश्य करत जा. लवकर उठायचे, उठताच पलंगावरून पाय खाली टाकण्याआधी आपले दोन्ही हात एकत्र जोडावे, जेणेकरून आपल्या हातांचा अर्धा चंद्र हातावर दिसला पाहिजे. दोन्ही हाताकडे टक लावून बघा आणि हा एक मंत्र रोज उठताच हाताकडे पाहून बोलायचा. तुम्हाला रोज नाही जमत हा उपाय, शनिवार रविवार करा, सुट्टीचा दिवस असतो त्या दिवशी पण नाही जमला तर अमावस्येला अवश्य करा. मी म्हणेल खूप खूप छान हा उपाय आहे. रो सकाळी उठून हाताकडे पाहून दोन्ही हात एकत्र जोडा, हाताकडे पाहून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. हा मंत्र अगदी लहानसा आहे, तुम्हाला नाही बोलता आला यूट्यूबवर लावून द्या आणि दोन्ही हातांकडं किमान एक मिनटं जरी आपण हातांकडं नीट बघितलं, तुमच्या मनातली जी इच्छा असेल ती हातांकडं टक लावून बघा. नाही इच्छा पूर्ण झाली एका महिन्याच्या आत तर मला सांगा. इतका छान उपाय आहे. माता लक्ष्मीचं नाव घेऊन, लक्ष्मी नारायणाचं नाव घेऊन आणि मंत्र म्हणायचा आहे आणि हातांकडं टक लावून बघायचा आहे आणि मग आपला पाय जमिनीवर ठेवायचा आहे, मग उठायचं आहे खाली. आपल्या हातांमध्ये साक्षात लक्ष्मी नारायण सरस्वती वसतात, वास करतात. म्हणून रोज सकाळी उठताच हा उपाय करा. रोज नाही जमला अमावस्येला अवश्य करा, सर्वांनी करा. आपल्या मुलांनाही असे करण्यास सांगा. जर मुलांसमोर आपण असं केलं, आपण असं वागलो, तेच मुलं शिकतील. मुलं कच्ची माती असतात, जसे घडवाल तसे घडतील. म्हणून अमावस्या पौर्णिमेला तरी हा उपाय अवश्य करा. मी म्हणेल रोज करा, नाही जमलं शनिवार रविवार करा, अमावस्या पौर्णिमा तिथीत तरी अवश्य करा. माता लक्ष्मीला हा उपाय खूप प्रसन्न करेल. रोज सकाळी आपण हा उपाय करायचाच आहे. नाही जमलं तुम्हाला मी सांगितलं शनिवार रविवार तरी अवश्य करा.
आता अमावस्या आलेली आहे. झाडून, लादी, फरशी पुसून घर अगदी छान स्वच्छ करायचं आहे. आठवड्यातून शनिवार, रविवार किंवा अमावस्या पौर्णिमेला तरी आपलं मुख्य दार महिलांनी पुसलंच पाहिजे आणि जे न जुनं स्वस्तिक असेल ते पुसून घ्यायचं. पुन्हा हळदी, कुंकू, अष्टगंध एकत्र करून पाणी टाकून छान पेस्ट तयार करा आणि त्याने मस्त आपल्या मुख्य दारावर एक स्वस्तिक काढा. दाराच्या स्वस्तिकाच्या आजूबाजू दोन दोन लाईनी पण ओढा, म्हणजे स्वस्तिक पूर्ण होईल. दर अमावस्येला घराची स्वच्छता करून मुख्य दार अवश्य पुसावे. शनिवारी आणि रविवारी अमावस्या आली तर अवश्य घराची फरशी आणि मुख्य दरवाजा पुसताना पाण्यात न विसरता समुद्री मीठ, जाडं मीठ टाकून, गोमूत्र गोमूत्र टाकून मग फरशी पुसा, मुख्य दार पुसा. त्याबरोबर गंगाजल असेल तुमच्याकडं ते टाका. त्याबरोबर तुमच्याकडं रोज गुलाब पाणी असेल ते टाकूनसुद्धा तुम्ही उंबरठा पुसला. गुलाब पाणी इतकं पॉवरफुल असतं हा उपाय की मा माता लक्ष्मी तुमच्या घरात आनंदाने प्रवेश करेल. गुलाब पाणी टाका, गोमूत्र टाका, तुमच्याकडं जे असेल ते टाका, पण खडं मीठ, मूठभर खडं मीठ टाकूनच फरशी पुसायची आहे. आणि थोडं मीठ टाकून आपल्या घराचा दरवाजा जेव्हा पुसाल त्यातसुद्धा खडे मीठ टाका. रोज घरात स्वच्छता ठेवल्याने आणि शनिवारी किंवा अमावस्येला मिठाचा हा हा उपाय केल्याने आपल्या घरात जी काही नकारात्मकता असते, ती इडापिडा असते, पितृदोष असतो, वातृ वास्तुदोष असतो, तो सुद्धा निघून जातो. समुद्री मिठात इतकी ताकद आहे की वाईट गोष्टी घरात प्रवेश करूच शकत नाही. त्या घरात सुख, शांती, संपन्नता नांदायला लागते. अर्थातच लक्ष्मी टिकून राहते. घरात कुठल्याही कामात यश मिळत नसेल, ज्यांना पि पितृदोषाचा त्रास आहे, म्हणजे काही अडथळे येतात, लग्न कार्यात अडथळे येतात, मुलबळ मुलबाळ होण्यात त्रास होतो, तेव्हा पितृदोष असू शकतो. म्हणून हा उपाय अवश्य करावा. मिठाने फरशा पुसायला सुरुवात करा. शनिवारी तर अवश्य पुसावी आणि शनिवार रविवार जर अमावस्या आली, त्यात दर्श अमावस्या आली तर अवश्य मिठाने फरशी पुसा. खरोखर पितृदोष दूर होतो, पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर आपण भात, थोडासा दही भातसुद्धा पितृ पितरांचं नाव घेऊन गच्चीवर किंवा एखाद्या झाडाखाली अवश्य ठेवा. मी म्हणेल घराच्या छतावर ठेवला, थोडासा गोळाभर भात घ्या, त्यावर थोडंसं दही ठेवा. हवं तुम्हाला तर साखरसुद्धा त्यावर ठेवू शकता आणि कावळ्याला असा घास ठेवा तुम्ही. अवश्य तुमचे पितृदेवता तुमच्यावर कायम प्रसन्न राहतील, समाधानी राहतील. म्हणून प्रत्येक अमावस्याला पितरांचे दिवसभरात नामस्मरण करा. छोटासा घास तरी त्यांच्या नावाने अवश्य काढून कावळ्यांना खाऊ घाला. ह्या दिवशी त्यांना म्हणजे प्रत्येक अमावस्येला त्यांना खाऊ पिऊ घालून तृप्त करावे. प्रत्येक अमावस्येला दही भाताचा नैवेद्य अवश्य काढावा.
त्यात तुम्ही तीन नैवेद्य काढले तर अतिउत्तम. तीन नैवेद्य विड्याच्या पानावर, तीन विड्याची पानं घ्या. आता विड्याचे पानं नाहीच मिळाले, एखाद्या कागदावर काढा. तीन विड्याचे पानं नाही मिळाले तुम्हाला, एखाद्या कागदावर काढा, त्यावर थोडा थोडा दही भात ठेवा. एक नैवेद्य आपल्या वास्तूला एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्या. तुम्हाला मध्यभागी ठेवता आले, लेकरं बाळं असतील तर तिथं मध्ये ठेवू नका, एखाद्या कोपऱ्याला ठेवून द्या. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, म्हणून प्रत्येक अमावस्येला आपल्या राहत्या वास्तूला दही भाताचा नैवेद्य अवश्य दाखवावा. सकाळी बाराच्या आत दाखवला तर अतिउत्तम. नंतर तो नैवेद्य पक्ष्यांना खायला घातला तरी छान. नैवेद्य पित दुसरा नैवेद्य पितरांना दाखवून पितरांना तृप्त करावे. नंतर तो नैवेद्य कावळ्यांना ठेवून दिला तरी चालेल. तिसरा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. एखाद्या पोळीबरोबर किंवा नुसता एखादा घा एखादा ताटलीत वगैरे तुम्ही गोळाभर भात आणि दही त्यावर टाकून थोडी साखर टाकून असा नैवेद्य गाईला खाऊ घातला तरीही चालेल. किंवा एखाद्या चपे चपातीमध्ये तो दही भात ठेवून दिला, त्यावर थोडी साखर ठेवून दिली तर तसासुद्धा आपल्या हाताने गाईला असा नैवेद्य खाऊ घाला. दर अमावस्येला तुम्ही हे तीन नैवेद्य दिले, कायम तुमचे चांगले होईल. वास्तुदोष, पितृदोष, कुंडलीतील इतर दोषसुद्धा मुक्त व्हाल. तुम्ही सर्व दोषातून मुक्त व्हाल. कुठल्याही शुभ दिवशी किंवा अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ह्या दिवसांना घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीने लेपन अवश्य करावे. कायम तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल आणि हळद म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आहे. जेथे श्रीहरी विष्णू वास करतात त्याच घरात माता लक्ष्मी वास करते. म्हणून हळदीचं लेपन उंबरठ्यावर न चुकता महिलांनी आपल्या उंबरठ्यावर न चुकता हळदीचं लेपन अमावस्येला करायचंच आहे. घराचा मुख्य दरवाजा हळद, चंदन किंवा अष्टगंधाने अवश्य सारवायचा आहे आणि त्याबरोबर आपल्या मुख्य दारावर एक स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. त्याच्या आजूबाजू दोन रेषा पण हळद हळदीने अष्टगंधाने काढा, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होते. रोज मुख्य दारात एक दिवा संध्याकाळी लावत जा. आता रोज तुम्हाला वेळ नाही मिळाला कि किमान अमावस्या पौर्णिमेला तरी आपल्या दोन्ही दाराच्या अवतीभोवती आजूबाजू एक एक दिवा तरी अवश्य लावा. तुपाचा लावा, तेलाचा लावा, पण नक्की लावा. लक्ष्मी मातेचे स्वागत करण्यासाठी दोन दिवे तरी अवश्य लावा. प्रत्येक शुक्रवारी किंवा बुधवारी अमावस्येला आपल्या घरात एका वाटीत जाडं मीठ घ्यायचं. शुक्रवारी, बुधवारी किंवा अमावस्या तिथीला एका वाटीत जाडं मीठ घ्या, एकाच वाटीत घ्या आणि मुख्य दाराजवळ एखाद्या कोपऱ्यात ती वाटी ठेवून द्या.
एक पुढच्या आठ दिवसांनी ते मीठ पाण्यात टाका आणि तुम्ही पुन्हा ते मीठ त्या वाटीत ठेवू शकता किंवा अमावस्येत ते अमावस्या हा उपाय केला तरी चालेल, पण एक महिनाभर त्या मिठाचं पाणी होऊन जाईल म्हणून एक आठ दिवसात ते मीठ पाण्यात टाकून द्या आणि पुढच्या अमावस्येला पुन्हा असं मीठ ठेवून द्या तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्याला. बघा काय फरक पडतो, कुठलीच नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. आता आपल्याला संध्याकाळी जाळायचे आहे कापरावर ह्या दोन तीन गोष्टी जाळायच्या आहे. तर तुम्हाला जाळायचं आहे, घरात धूप करायचा आहे आपल्याला. कापूर घ्या थोडासा, कोळसा किंवा शेणी जाळायची आहे छोटीशी, नारळाची करवंटी असेल ती सुद्धा चालेल, कोळसा असेल चालेल, शेणी असेल चालेल किंवा नारळाची करवंटी ती जाळून घ्या. त्यावर कापूर जाळायचा आहे, चांगले पाच सहा कापराच्या वड्या जाळा, त्यावर सात लवंग जाळायचे आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. त्यावर थोडासा गुळाचा खडा पण घाला, पाच सहा थेंब गाईच्या तुपाचे पण घाला. त्यावर तुमच्याकडं खडा धूप असेल, लोबान असेल, गुगल असेल तो टाका थोडासा आणि संपूर्ण घरात असा धूर धूप पसरवा. कान्याकोपऱ्यात तुमच्या घराच्या एक एक रूममध्ये ती धुपाची वाटी किंवा भांडं असेल ते फिरवा आणि मुख्य दाराजवळ नेऊन ठेवा. कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात टिकणार नाही. कितीही मोठा शत्रू तुमच्याकडं असेल, तुम्हाला त्रास देत असेल, गुडघे टेकेल. प्रत्येक अमावस्येला संध्याकाळी न चुकता असा धूप महिलांनी घरात करावाच. घरातील, घरावरील, घरातील व्यक्तीवरील जी काही इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकट असतात ती सर्व घरातील महिलेने धूर केल्याने संपूर्ण नाश पावतात. म्हणून प्रत्येक अमावस्येला महिलांनी हा उपाय करायचाच आहे. घरात कापूर जाळा, शेणीवर जाळा, करवंटीवर जाळा, कोळशावर जाळा, पण कापूर जाळा. आता काहीच नसेल, नुसता कापूर जरी जाळला, थोडेसे तांदूळ घेऊन त्यावर जरी कापूर जाळला तुम्ही तरीही चालेल. आणि त्या कापरावर सात लवंग जाळायचा आहे, थोडीशी पिवळी मोहरी जाळा, गुगल, लोबान किंवा खडा धूप तुमच्याकडे जो असेल तो जाळा. त्यावर पाच सहा थेंब आपले गाईच्या तुपाचे टाका, थोडासा गुळाचा खडा टाका आणि संपूर्ण घरात हा धूप फिरवा. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात उरणार नाही. तुमची, तुमच्या घराची, मुलाबाळांची.